ये तू घरी ये, घरी ये.
मागं घे ना यार मोबाईल.
ताई, तुम्ही किती रडून काही उपयोग नाही. रडलात, लोटांगण घातलं तरी सुद्धा काही उपयोग नाही, कारण तुमच्यासारख्यांचं तिकीट कटलं आणि थेट नेत्यांच्या घरात जाऊन बसलं. तुम्हाला सांगतो, ज्यांच्या तुम्ही पाया पडताय ना, त्यांनी दोन तिकीटं आपल्या घरात दिलेत. ते म्हणजे माजी आमदार बी जे पीचे नेते कैलास गोरंट्याल यांनी त्यांची पत्नी संगीता कैलास गोरंट्याल यांना तिकीट दिलं आणि त्यांचा मुलगा अक्षय कैलास गोरंट्याल. अर्थात ही जालन्यातली महानगरपालिका आहे ते सांगतोय मी तुम्हाला. आणि त्याच्यानंतर जालन्यातले माजी मंत्री ज्यांच्या घरात दोन आमदार आहेत यांनी सुद्धा, म्हणजे अर्थात रावसाहेबजी दानवे यांनी कोणाला उमेदवारी दिली? रावसाहेब दानवे यांनी उमेदवारी दिली त्यांचे बंधू भास्कर दानवे यांना. आणि त्याचबरोबर त्यांच्या घरातल्या भास्कर दानवे यांच्या पत्नी सुशीला भास्कर दानवे यांना सुद्धा उमेदवारी दिली. आणि त्यानंतर बीजेपीच्या नेत्यांनीही तर उमेदवारी दिलीच, मग शिंदे गटाचे नेते अर्जुनराव खोतकर खोतकरांनी सुद्धा उमेदवारी दिली त्यांच्या मुलीला दर्शना विजय झोल यांना. म्हणजे खूप मोठा झोल झाला, तुमच्यासारख्यांची तिकीटं कटली आणि थेट प्रस्थापितांच्या घरात जाऊन बसली. आपण मात्र चटया उचलायच्या, यांचे लेकं, यांचे नातू, यांचे पंतू, यांचे बंधू, या सगळ्यांना निवडून आणायचं आपलं कामच एवढं आहे, नाही का? अरे सुधरा बांधवांनो, यांचे चमचे होऊ नका, यांना प्रश्न विचारायला तयार व्हा आणि जिथे भ्रष्टाचार होतोय तिथे बोलायला सुरुवात करा. त्यानंतर सच्चे माणसं पुढे येतील, संविधान टिकेल आणि बाबासाहेबांनी लिहिलेल्या संविधानाचा उपयोग म्हणजे हा देश चालवण्यासाठी होईल, कारण लोकांच्या मतातून राजा निर्माण करायचे हे स्वप्न बाबासाहेबांचं होतं.